आपल्याला रस्त्याने चालत असताना ठेस जर लागली तर आपण थांबतो थांबतो आणि बैलाला ठेस जर लागली तर आपण त्याला वरून हाणतो. एक जीव तुमच्यामध्ये पण आहे आणि एक जीव त्या प्राण्यामध्ये सुद्धा आहे. बैल म्हातारा झाला म्हणून तुम्ही त्या बैलाला कसायाला विकता आणि स्टेटसमध्ये काय बोलता, मी शेतकरी आहे. वा शेतकरी, दोन चार रुपये जास्त भेटतात म्हणून शेतकरी गाईला आणि बैलाला विकतो आणि वरून काय बोलतो, मी शेतकरी आहे ना राव. गाय दूध देत नाही म्हणून शेतकरी गाईला विकतो आणि त्याला उत्तर आता मी देतो. उद्याच्याला जर तुझ्या आईने दूध देणं बंद जर केलं तर तुझ्या आईला त्या कसायाखाली नेऊन घालव.